या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही.
सर, उद्याला मतमोजणी आहे, महत्त्वपूर्ण आव्हान आपण करणार होता, काय सांगाल?
उद्या मतमोजणी आहे तहसील ऑफिस भुसावळ कार्यालयात आणि तहसील ऑफिस भुसावळ कार्यालय हे आपलं महत्त्वाच्या वाहतुकीचं ज्या जळगाव रोडवर असल्यामुळे थोडं वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. जळगाव नाक्याकडून येणारी ST, four wheeler इतर जी वाहनं आहेत ती आपण टेक्निकल हायस्कूलकडून, NK Narkhede शाळेकडून शांतीनगर मार्गे यावल रोडकडे, साईजीवन सुपर शॉपकडे <clears throat> या मार्गाने वळवणार आहोत. आणि यावलकडून येणारी जी वाहनं आहे तर त्याच्यात फोर व्हीलर, टू व्हीलर चालकांसाठी माझी सर्वांना आव्हान आहे की यांनी जळगाव रोडकडे न येता सरळ न्यू सातारा पूल आणि जामनेर रोड मार्गे तिकडं त्या रोडचा वापर करावा. या रोडने आम्ही फक्त जड आणि ते जड वाहतुकीची ST हीच वाहनं सोडणार आहोत ना. त्यानंतर जे उमेदवार किंवा उमेदवारांचे प्रतिनिधी ते मतमोजणी करता ऐकायला येतील त्यांना सगळ्यांना आव्हान आहे की त्यांनी आपली वाहनं, मोटरसायकल या DS ग्राउंडवर लावाव्यात. या रोडवर आम्ही गांधी पुतळ्यापासून तर गुरुद्वारा पंचमुखी हनुमानपर्यंत कोणत्याही प्रकारचं कोणतंही वाहन रोडवर उभं करू देणार नाही आहेत आणि कोणालाही थांबू देणार नाही आहेत. प्रशासनाकडून मतमोजणीचा निकाल ऐकण्यासाठी लाऊडस्पीकरसुद्धा लावलेले गेलेले आहेत, त्यामुळे दूर उभे राहिले तिथंसुद्धा आपल्याला मतमोजणीचा निकाल समजून जाईल. आणि इतर जे लोडगाडी, इतर भाजीपालावाले या परिसरातले आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना उद्या बंद करण्याचं सांगितलेलं आहे. तरी सर्वांनी या नियोजनात आम्हाला सहकार्य करावं.
साहेब, या मार्गे आपण जर पाहिलं यावल मार्गे तर काही वड्यावाल्यांच्या सुद्धा गाड्या आहेत, तर ते सुद्धा बंद
बंद करायला सांगितलेलं आहे. उद्या सर्व बंद राहील.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H Style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.